Hi Hello नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेली आहे वाशी सिडको येथे जे exhibition भरलेलं आहे लक्ष्मी सरस म्हणून, तर ते explore करण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवते आतमध्ये exhibition कसं आहे, काय काय आहे वस्तू. तर जास्त वेळ न वाया घालता चला आपण जाऊया आतमध्ये.
तर हे बघा, इथून exhibition बघायला सुरुवात केली. हीच एंट्री आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. खूप छान असे हे महिला आणि पुरुषांचे स्टॅच्यू लावलेले आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे महालक्ष्मी सरस असं खूप छान वाटतंय ते. आणि सेल्फी पॉईंटसुद्धा बनवलेले आहे तिथे. तर हा एका महिलेचा फेस बनवलेला आहे, डोक्यावर पदर घेऊन छान अशी लाल कलरची टिकली लावलेली आहे, मस्त वाटतोय तो. तर इथे ह्या आजीला आणि नाताला म्हणजे माझ्या मम्मीला आणि मल्हारला फोटो काढायचा होता, तर इथे फोटो काढला. नंतर आम्ही exhibition मध्ये आतमध्ये गेलो. तर हा सुरुवातीचाच व्हिडिओ आहे. तर बघा, असं वाटतंय ना की भुलभुलैयामध्येच मी आता घुसणार आहे. तर इतकं इतके स्टॉल होते, इतके स्टॉल. आणि आज मी ॲक्च्युली शेवटच्या दिवशी गेले होते, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी होती, खूपच गर्दी होती. तर मी सगळे स्टॉल पाहायला सुरुवात केली आणि मी जाऊन थांबले एका स्टॉलवर. इथे ह्या स्लिम बॅग होत्या, मला खूप म्हणजे खूपच आवडली. त्यातली एक बॅग ही आपल्या ज्या कवड्या असतात ना, तर त्यांची ही त्याच्या म्हणजे त्याचं डेकोरेशन त्याच्यावर केलेलं होतं, तर मला खूप आवडली होती ही बॅग. मग मी त्याची प्राईससुद्धा विचारली, तर अक्षरशः प्राईज ऐकून असं वाटलं की बापरे, महागाई इतकी वाढलेली आहे. तर नंतर मी दुसरी विचारली, म्हटलं ती तरी कमी प्राईजमध्ये असेल, पण तीसुद्धा त्याच रेंजमध्ये होती. सो म्हटलं जाऊ द्या, आपण घेऊ नंतर कधीतरी, म्हणून तो विषय सोडला आणि म्हटलं चला पुढे जाऊ आपण. तर पुढे ह्या भरपूर असे स्टॉल होते, काही पिलो कवर्स होते, म्हणजे हाताने बनवलेल्या सगळ्या वस्तू होत्या. असं नाही की मशीन वर्क वगैरे, ह्या सगळ्या हाताने बनवलेल्या, त्याच्यावर डिझाईन केलेलं, म्हणजे हाताने वर्क केलेलं होतं त्याच्यावर. ह्या जीन्सच्या कपड्यापासून बनवलेल्या बॅग होत्या, मम्मी जी बघते आहे ती. आणि त्याच्यावर म्हणजे खूप छान छान असं हाताने पेंटिंग केलेलं वर्क होतं. खूप भारी भारी असं म्हणजे हातवर्क, जे handwork बोलतात ना, तशा वस्तू होत्या. साड्या तर खूप जास्तच अप्रतिम होत्या, मला खूप म्हणजे खूप आवडल्या, पण प्राईस खूप जास्त वाटल्या मला, त्याच्यामुळं मी तिथून काहीच खरेदी केलेलं नाही आहे. तुम्ही व्हिडिओ पाहताय, मम्मी बघत चाललेली आहे. साड्या म्हणजे खूप वेगळ्या वेगळ्या पॅटर्नच्या आणि खूप म्हणजे मला असं वाटत नाही की आपल्याकडे खूप अशा सहजासहजी भेटतात ह्या साड्या. म्हणजे जित्या जिथे कुठे ह्या सगळ्या साड्या बनतात किंवा जिथे कुठे हा कपडा बनतो ना, तिथेच तिकडच्या साड्या मिळतात असं मला वाटतं. त्या लोकांनी हे स्टॉल लावलेले होते, तर खूप छान छान होते. बचत गटाच्या महिलांनी देखील इथे खूप स्टॉल होते, त्यांचेच जास्त स्टॉल होते. आणि हे काही लोकांचे पण होते जे बाहेरगावून येतात आणि त्यांचेसुद्धा स्टॉल लावलेले होते असे. तर छान होत्या साड्या, खूप छान होत्या. दोन तीन हजारापासून पुढे स्टार्ट होत्या अशा साड्या. पण म्हटलं ठीक आहे, काही गरज नाही सध्या घेण्याची आणि बजेटमध्ये पण नव्हत्या बसत, सो आम्ही स्किप केलं आणि पुढे पुढे चालत राहिलो.
मोजडी होत्या, छान होत्या. त्यानंतर मी ह्या दुसऱ्या स्टॉलवर येऊन थांबली. ते लाकडाचे पलपट किंवा चॉपिंग बोर्ड वगैरे हे सगळे होते. लाकडी वस्तू ज्या किचनमध्ये किंवा आपण घरामध्ये डेकोरेशनसाठी वापरतो ना, त्या खूप साऱ्या होत्या. मला त्यातला चॉपिंग बोर्ड आणि पळपोट खूप आवडला होता, पण प्राईज प्राईज खूप जास्त होत्या. अकराशे, बाराशे, दीड हजार अशा प्राईज रेंज होत्या. सो म्हटलं ठीक आहे, नको. मम्मी तरी बघत होती तिला लाटणं, ती बोलली लाटणं छान वाटत आहेत, हेवी वाटत आहेत, तर आपण बघूयात. तिने बघितलं आणि मग एक घेतलं तिने तिच्यासाठी. त्यानंतर आम्ही इथे येऊन थांबलो. हे जे खरवस आहे, तुम्ही ऐकलं असेल गावच्या साईडला जिथे गाई बाळाला जन्म म्हणजे वासरूला जन्म दिल्यानंतर जे दूध येतं त्याच्यापासून हे गाईचं म्हणजे खरवस, चिकापासून खरवस बनवलं जातं. तर ते खरवस रि म्हणजे मुंबईत नाही मिळत. सो ते दिसलं तर आम्ही विचार केला की चला बघूयात. पण मग नंतर असा प्रश्न आला की इतकं सगळं खरवस खरंच ते ओरिजिनल चिकापासून बनवलेलं आहे की आजकाल दुधापासून पण फक्त बनवतात ना. सो म्हटलं ठीक आहे बघू. तर मग मल्हारनी खाल्लं, त्याला आवडलं. त्याला असे म्हणजे आपण तुम्ही बघितलं असेल त्या मार्केटमध्ये मलईसुद्धा मिळते, तर त्याला ती खूप आवडते. तर त्याला ते खायचं होतं भरपूर, तर मग त्याच्यासाठी एक डब्बा घेतला आणि घरी आजीसाठी सुद्धा मम्मीने एक डब्बा घेतला. तर असे दोन डब्बे घेतले, दीडशे रुपयाला तो एक डब्बा होता. तर मग घेतला आणि मग पुढे पुढे आम्ही परत नवीन स्टॉल बघायला निघालो. इतकी गर्दी आज, खूपच गर्दी होती, अक्षरशः चालता येत नव्हती. आणि तुम्हाला सांगते की आजच्या आपल्या व्हिडिओची हिरोईन आहे माझी आई. तिलाच मी म्हटलं तू आज व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओमध्ये तूच दिसणार आहे, तू सगळ्या गोष्टीत बघ, तुला काय आवडत आहेत ते दाखव, तू तू सांग, म्हणजे ति जिथे तू थांबशील, जिकडे कुठे त्या स्टॉलवर तू थांबशील तिथे तिथे मी हा व्हिडिओ शूट करत राहील. तर आज ती तिला जिथे जिथे आवडतं तिथे तिथे ती बघते आहे. तर साड्या तिला अक्षरशः साड्या भरपूर आवडत होत्या. खूप महेश्वरी सिल्क वगैरे अशा बऱ्याचशा साड्या होत्या, पण कॉस्ट खूप जास्त होती. मला असं वाटत होतं की बाकीच्यापेक्षा, म्हणजे कोण तीन हजार, कोण अडीच चार हजार असं सांगत होत्या. सो म्हटलं नको, आपण ठीक आहे बघू नंतर कधीतरी. वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि वेगवेगळ्या अशा खूप छान नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या पाहायला मिळाल्या इथे. त्यानंतर आम्ही ह्या स्टॉलवर येऊन थांबलो. इथे ना मेथीचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू बनवलेले होते. तर आम्ही म्हटलं ठीक आहे मेथीचे लाडू ट्राय करून बघूयात. तर सहाशे रुपये किलो असे त्यांनी लाडू सांगितले, सहाशे रुपये पाव किलो I think असे त्यांनी सांगितले. तर ठीक आहे म्हटलं बघू. वाशिमवरून आलेल्या होत्या त्या आजी, तर छान होती टेस्ट, तर थोडेसे आम्ही घेतले. त्यानंतर मी ह्या ज्वेलरीच्या ह्याच्यात मला हे असं मंगळसूत्र मी खूप वेळा सगळ्यां म्हणजे बऱ्याचशा बायकांकडे बघितलं होतं, तर मला तसं घ्यायचं होतं, तर तिथे दिसलं. पण नेहमीप्रमाणे कॉस्ट इतकी सांगितली ना की म्हटलं ठीक आहे आपण आपल्या मार्केटमध्ये त्यापेक्षा बऱ्या प्राईजमध्ये मिळेल असं मला वाटलं. आणि काही प्रॉब्लेम झाला तर चेंज करता येईल. आणि इथे exhibition मध्ये घेतल्यानंतर आपल्याला म्हणजे एक्सचेंजचा चान्सच नाही आहे.
तर मग परत आम्ही पुढे निघालो. मग मल्हारला मल्हारचं म्हणणं होतं की आजीने उचलून घ्यावं, तर मग त्याला मम्मीने उचलून घेतलं होतं आणि ते चालले होते दोघंजणं मस्त गप्पा मारत चालले होते. जो स्टॉल आवडेल तिथे त्यांचं थांबायचं, मी त्यांच्या मागे मागे आणि माझ्या मागे मागे मल्हारचे बाबा, आम्ही असे <laughs> चौघंजणं मस्त फिरत होतो. मम्मीला जे स्टॉल आवडेल तिथे ती थांबत होती. तर ती हिला ही साडी परत आवडली तिथे ती थांबली. तिला मी म्हटलं तुला जे आवडते ते तू घे, पण प्राईज आपल्या आयांचं असं असतं ना की प्राईज ऐकून त्या नको बाबा नको <laughs> खूप महाग आहे असं तसं बरेचसे रिझन सांगतात आणि पुढे चालतात. त्यानंतर मी ह्या स्टॉलवर आले तर इथे धूप अगरबत्तीचा हा स्टॉल होता. तर मी हे घेणार नाही असं होणारच नाही. मला धूप अगरबत्ती कापूर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये जाळायला खूप आवडतात. सो मी ते धूप बघितलं तर खूप छान फ्रेग्रन्स होते सगळ्यांचे, स खूप आणि रिजनेबल रेटमध्ये होते असं मला वाटलं. हे जे पॅकेट मी हातामध्ये घेतलं होतं ते फक्त दीडशे रुपयाला होतं. तर खूप छान छान असे तिथे धूप होते, मला तर खूप आवडले, खूप मस्त होते आणि खूप छान फ्रेग्रन्स. मला फ्रेग्रन्सच इतके आवडले ना की काय सांगू तुम्हाला, खूप खूप म्हणजे खूपच भारी होते. त्यातले मी पाव किलो घेतले असतील मे बी. त्यांनी मला पन्नास रुपयाचे असे वजनावर दिलेले आहेत. किती वजन भरले हे आठवत नाही मला आता, पण खूप छान आहे. मी आता वापरते, मी तुम्हाला हवं तर त्याचा व्हिडिओसुद्धा दाखवेल की मी रोज देवाऱ्यामध्ये ते धूप वापरते आहे. खूप छान फ्रेग्रन्स आहे, मस्त आहे. आणि त्यांच्याकडे ना ही अनपॉलिश डाळसुद्धा होती, खूप छान डाळ होती ती. तर अशी गावची होती, म्हणजे एकदम बोलतात ना आपण डायरेक्ट शेतकऱ्याकडनं कडे मिळते तशातली ती डाळ होती. तर खूप सुंदर होती ते आपण आम्ही बघितल्या. बऱ्याचशा कडधान्यसुद्धा होते त्यांच्याकडे, पण मी काय ते घेतले नाहीत, पण फक्त धूपच घेतले. छान वाटलं आणि खूप छान असं exhibition होतं. साड्या वगैरे तर तुम्ही म्हण इतक्या म्हणजे सुंदर सुंदर होत्यात ना की काय सांगू. प्रत्येक स्टॉलवर मला एक एक दोन तरी साड्या अशा आवडायच्याच, पण मग बजेट नव्हता आपला किंवा म्हणजे काय सांगू आता. त्यानंतर आम्ही गेलो ह्या नेक्स्ट स्टॉलवर, तिथे होते हे मातीचे भांडी. तर हे बघा मातीचे भांडी, इतकी गर्दी होती त्या स्टॉलवर. मातीच्या भांड्यांना इतकी मागणी आहे हे माहितीच नव्हतं. तर हे बघा मल्हार आणि मम्मीसुद्धा त्या स्टॉलवर थांबली एवढी गर्दी बघून. तिथे ना ही मातीची घंटी होती, मम्मीला खूप आवडली. तर मम्मी मल्हारला दाखवत होती की ती घंटी, पण ती मातीची होती म्हणून मी म्हटलं की ते त्याच्या हातात देऊ नको, जर त्यांनी फेकली तर ती भरून द्यावी लागेल. सो खूप छान होते गणपती वगैरे तिथे छान असे मातीचे बनवलेले होते. मेन मातीचे ग्लाससुद्धा होते. बघा गणपती बाप्पा किती क्यूट आहे, खूप छान असं कलर वगैरे केलेलं होतं. मातीचे ग्लाससुद्धा बनवलेले आहेत. माझ्याकडे दोन मातीचे ग्लास आहे, मी कधीतरी दाखवेन तुम्हाला. तर हे शोपीससाठी त्यांनी मातीचे हे छोटे छोटे पॉट बनवलेले होते, मस्त होते. मला खूप घ्यायची इच्छा होत होती, पण घरात आमच्या लहान मुलगा आहे, मल्हार आहे, तुम्हाला माहितीच आहे.
त्याच्यामुळं मी काही घेतलं नाही. तर हे बघा, हे आपण आप्पे करतो ना त्याचं हे भांडं आहे छोटंसं छान असं क्यूट. तर मला हा ग्लास घ्यायची खूप इच्छा होत होती, पण म्हटलं सध्या मल्हार लहान आहे, घेऊन त्याचा काही उपयोग होणार नाही, ते दोन तीन दिवसातच फुटून जाईल. सो मी ते थांबले, परत म्हटलं नको की जाऊ दे, बघू. त्यानंतर आम्ही दुसऱ्या स्टॉलवर आलो. इथे छान छान असे मातीची फळं बनवलेली होती, ऑरेंज वगैरे हे सगळं. तर बघा मम्मी त्याला सांगते तू हे खातो का, तू ते खातो का.
तर खूप छान वाटलं exhibition फिरून, खूप छान छान गोष्टी पाहायला मिळाल्या, तर खूपच मज्जा आली, खूप छान एक्सपिरियन्स होता माझा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.